मित्रांनो, निमित्त होतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच RSSच्या शताब्दी वर्षाच्या सुरुवातीचं. मुंबईतल्या नेहरू सेंटरमध्ये नवे क्षितिज या 2 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. पण या कार्यक्रमाची चर्चा संघाच्या विचारांपेक्षा तिथे उपस्थित असलेल्या बॉलिवूड सेलिब्रिटींमुळे आणि त्यानंतर Raj Thackeray यांनी मोहन भागवतांवर केलेल्या जहरी टीकेमुळे जास्त झाली. एकीकडे सरसंघचालक Mohan Bhagwat स्वदेशी आणि एकात्मेचे मंत्र देत होते, तर दुसरीकडे सलमान खान, रणबीर कपूर, अक्षय कुमार आणि करण जोहर यांच्या उपस्थितीने अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण खरा राजकीय धमाका झाला तो Raj Thackeray यांच्या एका पोस्टने, ज्यामध्ये त्यांनी भागवतांच्या प्रवचनाला प्रेमापोटी नव्हे तर भीतीपोटी जमलेली गर्दी असं संबोधलं. आजच्या विशेष बातमीमध्ये आपण या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 7 आणि 8 फेब्रुवारी 2026 रोजी मुंबईत RSSच्या 100व्या वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात Mohan Bhagwat यांनी भाषावाद आणि प्रांतीय अस्मिता यावर भाष्य करताना म्हटले की भाषिक चळवळी हा एक आजार किंवा असंतोष आहे जो देशाला तोडण्याचे काम करतो. या विधानाने वादाची ठिणगी पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी फेसबुक आणि एक्स वरून मोहन भागवतांना थेट लक्ष्य केलं. Raj Thackeray म्हणाले की तुमच्या प्रवचनाला जी गर्दी दिसते ती प्रेमापोटी किंवा तुमच्या विचारांवर विश्वास आहे म्हणून जमलेली नाही, तर मोदी सरकारच्या चौकशी यंत्रणांच्या भीतीपोटी जमलेली आहे. भाषिक चळवळींना आजार म्हणणे म्हणजे महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या संघर्षाचा अपमान आहे. जेव्हा बाहेरचे लोक इथल्या संस्कृतीवर घाला घालतात तेव्हा होणारा तो उद्रेक असतो, आजार नाही, असं ठणकावून त्यांनी सांगितलं. Raj Thackeray यांनी संघाला प्रश्न विचारला की तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, मग गोमांस निर्यातीत भारत दुसऱ्या क्रमांकावर कसा? धार्मिक मिरवणुकांमध्ये होणाऱ्या अश्लीलतेवर तुम्ही गप्प का? केवळ राज ठाकरेच नव्हे तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही या कार्यक्रमावर संघाला धारेवर धरलं. Sanjay Raut यांनी सर्वात मोठा आक्षेप घेतला तो गायक अदनान सामी याच्या उपस्थितीवर. राऊत म्हणाले, ज्या अदनान सामीचे वडील पाकिस्तानी हवाई दलाचे पायलट होते, ज्यांनी 1965च्या युद्धात भारतावर बॉम्ब टाकले, त्या सामीसोबत भागवत जेवण करत आहे. हाच का तुमचा राष्ट्रवाद? त्यांनी संघाला ढोंगी ठरवत विचारलं की जावेद अख्तर किंवा शाहरुख खान यांना का बोलावलं नाही? काँग्रेसने अधिकृतपणे याला देशद्रोही कृत्य म्हटले. संघाने प्रमुख आता देशाच्या शत्रूंच्या वारसांसोबत मेजवान्या जोडत आहे, अशी टीका काँग्रेसने केली. प्रियंका चतुर्वेदी यांनी सावरकरांच्या भारतरत्न मुद्द्यावरून भाजपला कोंडीत पकडले. भागवत सावरकरांना भारतरत्न देण्याची मागणी करतात, पण 10 वर्षे केंद्रात सत्ता असताना भाजपने ते का दिले नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
या संपूर्ण वादाकडे पाहिल्यास एक गोष्ट स्पष्ट होते की बॉलिवूड स्टार्सला बोलावून संघाला आपली प्रतिमा सर्वसमावेशक आणि मॉडर्न करायची आहे. तरुण पिढीमध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी त्यांनी ब्रँड अँबॅसिडर म्हणून कलाकारांचा वापर केल्याचे दिसते. Raj Thackeray हे सध्या भाजपच्या जवळ असल्याचं बोललं जातं. मात्र जेव्हा मराठी अस्मितेचा विषय येतो तेव्हा त्यांना आपली मूळ भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नसतो. भागवतांच्या विधानामुळे त्यांना पुन्हा एकदा मराठी कार्ड खेळण्याची संधी मिळाली आहे. मित्रांनो, कोणतीही सांस्कृतिक संघटना जेव्हा 100 वर्ष पूर्ण करते तेव्हा ती अधिक प्रगल्भ होणे अपेक्षित असते. मात्र जर भाषिक अस्मिता आजार मानले जात असेल तर ते भारताच्या बहुभाषिक रचनेला घातक ठरू शकते. तसेच सेलिब्रिटींच्या उपस्थितीने कार्यक्रमाला झगमगाट मिळाला असला तरी सामान्य माणसाचे प्रश्न आणि मूळ विचार यांपासून संघ दूर जात असल्याची टीका पूर्णपणे दुर्लक्ष चालणार नाही. तर हे होतं मुंबईतल्या या हाय प्रोफाईल राजकीय नाट्याचा सविस्तर वृत्तांत. एका बाजूला विचारधारेचा प्रचार आहे तर दुसऱ्या बाजूला अस्मितेची लढाई. अदनान सामीचा वाद असो किंवा राज ठाकरेंची सडकून केलेली टीका, या सर्व गोष्टी आगामी काळात महाराष्ट्रातल्या राजकारणात मोठे बदल घडवून आणतील हे नक्की. तुमच्या मते Raj Thackeray यांनी केलेली टीका योग्य आहे का? आणि संघाच्या शताब्दी वर्षात बॉलिवूडची ही एंट्री तुम्हाला कशी वाटली? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.